आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात. मात्र तुम्ही जय गुजरात म्हटल्यामुळे वाद राजकीय जो आहे तो
ते कुठे गेले? तिन्ही आहेत ना? हां
जय गुजरात म्हटल्यामुळे राजकीय वाद निर्माण झालेला आहे. विरोधकांनी त्यावरती टीका केलेली आहे की जय गुजरात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कसे काय म्हणतायत आणि उद्या संयुक्त मराठी मेळावा देखील होत आहे, त्यामुळे एकदम तीव्र प्रतिक्रिया ज्या विरोधकांच्या आलेल्या आहेत.
हां खरं म्हणजे मी तुम्हाला सगळ्यांनाच पत्रकारांचं मनापासून स्वागत करतो. पुण्यामध्ये आज एक कार्यक्रम होता, चार पाच कार्यक्रम. एक बाबा त्यांचा प्रशंसा आपण करतो की बाबा चांगलं काम केल्यामुळे, आणि ते काय त्यामुळे मी ते केलं. तर म्हणजे मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मराठी हा आमचा श्वास आहे, हिंदुत्व आमचा खरं म्हणजे आत्मा आहे. आणि यामध्ये मराठीबद्दल जे काय टीका करण्याचं काम जे लोक करतायत, खरं म्हणजे मी काय याच्यावर जास्त भाष्य करू इच्छित नाही, परंतु जिनके घर शीशे के होते वो दूसरे दूसरों के घर पर पत्थर नहीं फेंका करते. एक फक्त उदाहरण तुम्हाला मी दाखवतो, ते तुम्ही बघून घ्या.
आप आगे चलो, हम साथ हैं.
तू बाजूला
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात.
हे एक झालं, आता दुसरं झालं. आता एक पत्र आहे बघा, हे आता ते उबाठा आहे त्यांच्या अधिकृत पेजवर आहे आणि गुजराती भाषेतच आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये काय म्हटलंय,
केम छो केम छो वर्णी?
हा काय
केम छो वर्णी?
बरोबर, हे कोणाचं आहे? आणि त्यामुळे बघा कसं आहे, ह्याच्यामध्ये एकच आहे, गुजरात पाकिस्तान आहे का? पहिली गोष्ट, गुजरात पाकिस्तानमध्ये आहे का? खरं म्हणजे तुम्ही निवडणुकीमध्ये पाकिस्तानी पाकिस्तानी झेंडे नाचवले तेव्हा मराठी कुठे गेलं होतं? मराठी प्रेम कुठे गेलं होतं? आमची नाळ आहे या मातीशी जुळलेली आहे. खरं म्हणजे आमची नाळ या मातीतच पुरलेली आहे. त्यामुळे मराठीच्या बद्दल आम्हाला शिकवण्याची आवश्यकता नाही. आम्ही मराठी मातीशी जुळलोय, इथंच आम्ही काम करतो, सुट्ट्याही इथंच घालवतो आम्ही. त्यामुळे मी तुम्हाला सांगतो की यामध्ये बिलकुल जे काही त्यांनी केलं हे सगळं ते मतांसाठी केलेलं आहे, पण आम्ही मी जे बोललो ते केवळ आणि केवळ या ठिकाणी त्या समाजाने त्या ठिकाणी सर्व पुण्यातल्या लोकांसाठी काम केलं म्हणून त्यांची प्रशंसा केलेली आहे. बाकी याच्यामुळे पण सगळ्यात आधी मी जय हिंद म्हणालो, जय महाराष्ट्र म्हणालो, ही ही दोन वाक्य माझ्यासाठी जे आहे म्हणजे आम्ही मगाशी म्हटल्याप्रमाणे मराठी आमचा श्वास आहे आणि हिंदुत्व आमचा आत्मा आहे, जीव की प्राण आहे. त्यामुळे हे आता जे काही चालू आहे हे सर्व राजकारण जे हे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जे काही चाललंय त्याच्यावर मी आज काय भाष्य करत नाही. फक्त मी एवढंच सांगतो की याची दखल जी आहे ही देखील आपण घ्या आणि हे प्रश्न देखील हे जे दाखवलं हे प्रश्न तुम्ही समोरच्या व्यक्तीने विचारले पाहिजे.
पण त्याच्यावरनं संजय राऊत यांनी तुमचं थेट कनेक्शन अमित शहाशी जोडलं की शहा सेना म्हणून तुम्हाला डिवचण्याचा त्यांनी प्रयत्न केलाय, त्याच्यावरच त्यांनी प्रेस कॉन्फरन्स देखील केली.
आता मी आज काय बोलू इच्छित नाही. ही शिवसेना आहे, हिंदू हृदय बाळासाहेब ठाकरे आनंद दिघे साहेबांच्या विचारांची शिवसेना आहे आणि या शिवसेनेला या महाराष्ट्रातल्या जनतेने राजमान्यता दिलेली आहे, शिक्कामोर्तब केलेला आहे, धनुष्यबाण दिलेला आहे आणि जनतेच्या न्यायालयात जे म्हणाले आम्ही जनतेच्या न्यायालयात जाऊ, ज्यांनी निवडणूक आयोगावर आक्षेप घेतला, सगळ्यावर आक्षेप घेतला, न्यायालयावर आक्षेप घेतला, जनतेच्या न्यायालयामध्ये गेल्यानंतर देखील आता आम्हाला पंच्याहत्तर टक्के मतं शिवसेनेला मिळालेली आहेत, उबाठाला वीस टक्के मिळालेली मतं आहेत. त्यामुळे खरी शिवसेना कुणाची आहे आणि कोण कुठल्या शिवसेनेचा आहे हे सांगण्याची आवश्यकता नाही. महाराष्ट्रातल्या जनतेने यामध्ये शिक्कामोर्तब यावर केलेलं आहे की आणि बघायचं वाकून त्यांनी पहिला आरसा पाहावा आणि त्यानंतर ज्यांनी ज्यांच्या निवडणुकांमध्ये पाकिस्तानचे झेंडे नाचवले त्यांनी मग त्यावेळेस मराठी प्रेम कुठे गेलं होतं, तेव्हा हिंदुत्व कुठे गेलं होतं, ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे
सर, तुम्ही प्रेमाने तुम्ही दोन वाक्य बोलत आणि त्याच्यामध्ये उल्लेख होता माना गर्वाने झुकल्या वगैरे, पण त्याच्यात तुम्हाला टार्गेट केलं जात आहे मातोश्रीवरून असं सांगितलं तर तुमची मान आधीच झुकली आहे. संजय राऊत,
अरे जय महाराष्ट्रातल्या जनतेने तुमची जागा तुम्हाला दाखवली आहे, तुम्हाला घरी बसवलंय आणि मी तर ताट मानेने फिरतोय. मी सांगितलं होतं जर या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दोनशे पार निवडणुका नाही आल्या, दोनशे पार निव जर आमदार नाही आले तर एकनाथ शिंदे गावाला शेती करायला निघून जाईल. तुम्ही तर म्हणाला होतात की एकही आमदार निवडून येऊ देणार नाही, मग कोणी करायचं?
शिंदे साहब हिंदी में बता दीजिए, उनका कहना है उनका कहना है
हिंदी में बता दीजिए. दोन मिनिट जितेंद्र आव्हाडकडून बोलण्यात आलं आहे.
एकनाथ शिंदे यांनी पुण्यामध्ये जय गुजरातचा असा नारा दिलेला आहे.
विरोधक असं म्हणतायत की अमित शहा यांना खुश करण्यासाठी त्यांनी हे वक्तव्य केलं.
असं आहे, आपल्याला मी आठवण करून देतो, यापूर्वी एकदा चिकोडीला छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं उद्घाटन करताना माननीय शरद पवार साहेब हे जय महाराष्ट्र आणि जय कर्नाटक म्हणाले होते. याचा अर्थ काय, त्यांचा कर्नाटकावर जास्त प्रेम आहे आणि महाराष्ट्रावर प्रेम नाही असं ठरवायचं का? आपण ज्यांच्या कार्यक्रमांमध्ये जातो त्यावेळी त्या संदर्भात आपण बोलत असतो. आता गुजराती समाजाच्या कार्यक्रमात गेल्यानंतर जय गुजरात म्हटलं म्हणजे आता एकनाथ शिंदेचं गुजरातवर प्रेम ठरलं आणि मराठीचं प्रेम कमी झालं आणि महाराष्ट्रावरचं प्रेम कमी झालं. इतका संकुचित विचार मराठी माणसाला शोभत नाही. मराठी माणूस हा वैश्विक आहे. याच मराठी माणसाने अटकेपार झेंडा नेलाय. याच मराठी माणसाने संपूर्ण भारताला स्वतंत्र केलेलं आहे. संपूर्ण भारतातली मोगली सत्ता घालवण्याचं आणि दिल्लीवर भगवा झेंडा लावण्याचं काम या मराठी माणसाने केलं आहे. आणि एवढा संकुचित विचार जर कोणी त्या ठिकाणी करत असेल तर चुकीचं आहे.
उद्धव
म्हणणं आहे.